शासनमाने न्यूज लाईनमध्ये मी संजय निळेकर आज आपण आलो आहोत निळा तालुका लोहा जिल्हा नांदेड येथे आज लोहा तालुक्यामध्ये माता रत्नेश्वरी गडावर बिबट्याचा वावर झाला असं बरेच या वडेपुरी सर्कलमध्ये कलंबोर सर्कलमध्ये अफवा पेरली आणि अफवाचा पेर फुटला असं सोशल मीडियावरच वादळ चालू होतं मात्र आज प्रत्यक्षात आज आपण निळा तालुका लोहा येथील प्रकाश पाटील मोरे यांच्या शेतामध्ये आपण आलो त्यांना सकाळी बिबट्या आणि त्यांचा बछडा या शेंगाच्या वावरातून जाताना त्यांनी कॅमेऱ्यात टिपलेले आहे आणि आपण त्यांच्याशी आज स्पॉटला ऑन द स्पॉट आपण त्यांच्याशी बातचीत करू शासनाने निर्देश तुम्ही सकाळच्या परी किती वाजता त्या बचड्याला पाहलात बिबट्याला आणि त्याच्या बचड्याला आपण शेतामध्ये पाहलात मी कम्प्लीट सकाळी आठ वाजता शेतामध्ये आलो शेतामध्ये आल्याच्या नंतर मी माझ्या वगारीला चारा पाणी केला चारा पाणी केल्याच्या नंतर मी सरळ घरी निघालो होतो घरी निघाल्याच्या नंतर माझ्या डिपो पासून मला इकडे ह्या शेतामध्ये बिबट्या आढळल्यास आला आणि मी बघितल्याच्या नंतर आता आपलं कोणाला खरं वाटतंय न वाटते जगाला जागृती करण्याकरिता मी माझ्या मोबाईलमध्ये लांबून झूम करून व्हिडिओ शूट केला आणि ती दाखवला आणि आज जे कल कलंबर आणि वडेपूर सर्कलमध्ये जे लोक जे म्हणत आहेत सोशल मेडिओ अफा आहे आणि आज जे तुम्ही स्पॉटला तुम्ही त्यांना कॅमेरा टिपलात त्यावेळेस तुम्हाला ते क्षण कसा वाटला ते क्षण असा म्हणजे एकदम भयभीत क्षण होता आणि हे खरंच शंभर टक्के हे खरं आहे आणि हे काय म्हणजे चुकीचं चुकीच नव्हत बिबट्या आपल्या इकडे आलेलाच आहे आणि आज निवा परिसरामध्ये आज तुम्ही स्वतः बिबट्याला पाहिल्यानंतर गावामध्ये का दडी वगैरे दिलात का डांगरी वगैरे दिलात कसं म्हणजे आम्ही प्रबोधन कसं झालं हो इथं वन वन विभागाचे अधिकारी आले होते त्यांनी सांगितलं आम्हाला सतर्क सावध राहा आणि गावामध्ये ते महिलांना एकत म्हणजे एकट सोडू नका आणि गावामध्ये सिंग करून सांगा आणि सतर्क राहायला सांगा वन विभागाने याच्यावरती काही कारवाई करण्याचे तुम्हाला आश्वासन दिले आणखी काही का आश्वासन दिले नाही आम्ही तर हा म्हणले कट्टीबद्ध आणखी काही तर आम्हाला कॉल करा आम्ही यायला तयार आहोत नाही याच्याबद्दल काही पाणी वगैरे केली का पाहणी केली वन विभागाने पाहणी दिली मध्ये काय निष्पन्न झालं पाहणीमध्ये त्यांनी हो। आम्हाला एवढं सांगितलं व्हिडिओच्या माध्यमातून की हा बिबट्याच आहे सावध राहत दोन दिवसात म्हणजे एकच दिवस राहू शकतो कुठे पण ते कुठं बी म्हणजे चालत फिरत राहत नाही त्यांच्याकडून काही सुविधा तुम्हाला पुरवण्याबद्दल काही सूचना दिल्या सूचना सु, दिल्या ना, आमच्या ना आमच्या आमचे अधिकारी इथं शिल्लोर आहेत म्हणले जर त्या आढळ झालं तर मग आम्हाला तुरंत फोन येईल आम्ही त्याचा बंदोबस्त करू नाही त्यांनी जसं की जंगलामध्ये पिंजरा लावून रेस्क्यू करतात तसं काही केलेलं तसं काही करावं भागामध्ये जर इथं एखादी काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे त्याला जबाबदार वन विभागच राहील वन विभागाचे अधिकारी आले ते अधिकारी येऊन स्पॉट पंचनामा केला आणि त्यांच्यानंतर तुम्हाला आवाहन केले आणि आता त्यांनी सरळ त्यांच्या तेंचा ऑफिस कडे निघाले पण आताच असं कळलं की पलीकडे मलकापूर आहे त्या मलकापूरच्या मलका शेतामध्ये एका वासराला पोकरी सॉरी पोकरीच्या रानामध्ये आणि आताच बिबट्याने फडसा पडला असं तिथल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे एक बातमी खरी आहे का आता ते वन विभागाचे अधिकारी होते तेव्हाच ते पोखरीचे शेतकरी आले होते आले आले थे थे ते आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की इथं हे कशासाठी आले अधिकारी त्यावेळेस ते आम्ही सांगितले की त्यांना हे वाघाचा बछडा आलेला म्हणजे बिबट्या आलेला आहे बिबटे आले तेव्हा ते काय म्हणले आमच्या गावामध्ये रात्रीला एक म्हशीचा बछडा फाडलेला आहे त्याला सांगितले आता, आता बोलतो तेरा गट नंबर म्हणून शिवार धानार रविवाशी धानोरा भुजबळ आहे डिपट्याने हल्ल्या हल्ल्या हत्या आपल्या हलगटावर केल्याबद्दल त्याच वन विभाग अधिकारी साहेब माझ्याकडे आली पंचनामा करून घेतली आम्हाला कळलं सकाळी साडेआठ ते दहाच्या दरम्यान सकाळी हलेले किती वाजता बघितले आम्ही सकाळी साडे दहा ते आठच्या दरम्यान बघितलं समजा त्याच्या दरम्यान बघितलं आम्ही हलव मैशू सोबत हलगट होत मैशूचं त्याला बांधले त्या ठिकाणी होत आम्ही मला कसं वाटलं बिबट्याचं असं बिबट्याचं वाटलेलं आहे सरासर आम्हाला की बिबट्याचं वाटलेले आहे बिबट्यानेच केलेलं आहे डायरेक्ट केलं ना त्याचं हम्म तालुक्यात वारंवार बिबट्याचं दर्शन घडत आहे आणि त्याच अनुषंगाने आज पोखरी येथे एका फडशाचा मृत्यू झाला आहे याबद्दल काय सांग सकाळी मला निळ्याला बिबट आला असं फोन आला आणि आम्ही मला हादेळ साहेबांचा फोन आल्यानंतर मी आम्ही चौकशी केली नांदेडून टीम ना आली आमची वन विभागाची संपूर्ण त्या बिबट्याचे पाऊलखुना वगैरे पाहण्यात आल्या परंतु काही आढळ निदर्शनास आलं नाही नंतर पोखरी शिवारामध्ये एका हल्ल्याला बिबट्यानं मारल्याचं दिसून आलं अडून आले का कडक जागा असल्यामुळे त्या ठिकाणी काही अजून आमच्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की स्वतः त्यांनी त्यांच्या मोबाईल मध्ये चित्रित केलेलं आहे हे सत्य आहे का मोबाईल मधलं आम्ही शहानिशा केली असता सत्य असल्याचं आढळून यायले परंतु त्याचे पावलं काही जाग्यावर आम्हाला दिसले नाही या अनुषंगाने आपण काय कारवाई केली के आम्ही ट्रॅप कॅमेरे वगैरे लावलेले आहेत जाग्यावर कोणत्या कोणत्या एरियात ट्रॅप कॅमेरे लावले आणि किती लावले काल बोरगावला लावले होते रविवारी आज सोमवारी आता आम्ही पोखरीला निळ्याला लावलेले आहे आता पोखरीला समोरची कारवाई कॅमेरे लावले सर कुठे कुठे लावते दोन लावलेले आहेत दोन आणि ते आता ते जागा निश्चित सांगता येत नसल्यामुळं त्या था थांबत नाही जागेवर त्यामुळं आता संध्याकाळी आम्ही पाहतोय कुठे लावायची अंतर्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आता पोखरी शिवारात आपण किती कॅमेरे लावणार शिवारामध्ये चार कॅमेरे लावायचा आमचा विचार चालू आहे सर आज तुम्ही कोपरे शिवारात जे घटना घडली आहे त्याचा पंचनामा केल्या हा शेतकऱ्याला पंचनाम्याद्वारे काही मदत मिळणार शेतकऱ्याचं म्हणणं आहे की माझा एक दहा हजार रुपयाचा हल्ला मेलेला आहे तर मला शासनाकडून दहा हजार रुपये देण्यात यावे कारण मला माझं कसं आहे म्हशीचं दूध बंद झालेला आहे त्याच्यामुळे त्याने विनंती करताय सर आज या ठिकाणी एका फरशाचा मृत्यू झाला अशाच घटना वारंवार घडतील याबद्दल आपण काय करणार नाही त्याला ट्रॅप कॅमेरे वगैरे लावायचा आमचा विचार चालू आहे सर आणि वरून पाठवून पण दिले साहेबांना ते आणि मी त्या तयारीत आहे सर कुठं लावायचं काय नाही ते पाहत आहे सर या गावी आज दहा दिवसापूर्वी असाच बिबट्या निदर्शनात आला होता त्याच्यावरती पण काही कारवाई आतापर्यंत झाली नाही तर याला वन विभाग कुठं तर हलगर्जी पण असं वाटत नाही का वन विभाग नाही सर आमचे उपवन संरक्षक साहेब केशव वाबळे साहेब तसेच सहाय्यक वन संरक्षक खेलवांडे साहेब व वनपरिक्षेत्र अधिकारी रासने साहेब तसेच वन परिमंडळ अधिकारी हागदळे साहेब व वनरक्षक मुंडे शेळके साहेब तसेच घोगे साहेब संजय केंद्रे आणि जाधव ड्रायव्हर असे सर्वजण आम्ही मिळून सर्व ठिकाणी चौकशी करत आहोत परंतु त्याचा काय अजून अंदाज लागत नाही सर त्याचा आम्ही शोधात आहे आणि क्षणी त्याला आम्ही पकडण्याचा प्रयत्न चालू आहे सर